आणि मित्रांनो, सर्वांचा लाडका बावऱ्या 50-50, इकडे जोकर 50-50, दोन्ही बैला आलेले आहेत बोनिवली अड्ड्यामध्ये. बघूया.
हॅलो, हा आणले ना पावरे जोकर. हो, सोन्या तिकडून नेलाय भेंडीला. नाही नाही, फक्त.
इकडे या साईडला बघू शकता 787 पक्ष. इकडे या साईडला मित्रांनो तुम्ही बघू शकता तलोजा मजकूरचा पावर. इकडे राजा आलेले आहेत बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये. आणि इकडे या साईडला बघू शकता तुम्ही हेडुसनचा रायबान. तुम्ही बघू शकता आका दादांचा सुंदर सुद्धा आलेला आहे आज बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये. मित्रांनो, तुम्ही या साईडला बघू शकता लक्ष, शारदा पाटील यांचा लक्ष. चला मित्रांनो, आलेला आहे आपला सर्वांचा लाडका वेल फिनिशर मेहबूब. नक्कीच महबूबचं जितकं कौतुक करावं तितकं कमीच आहे, कारण अशा मोठ्या मोठ्या पायऱ्यामध्ये पळून त्यांनी अशा अशा शर्यती केल्यात ना, ज्या आठवणीत राहण्यासारख्या आहेत. आणि बघूया आजचा हा बोनिवली अड्डा पण काय गाजवतो की काय करतो नक्कीच. आणि आज पण महबूबची शर्यत आपल्याला नक्कीच बघायला मिळणार आहे, जर झाली तर. कारण दादा म्हटलेच बोलतो आज बघू काहीतरी आहे एक चांगला नियोजन, ते खुलासा नाही केला, तर बघूया कसं काय असणार ते, नक्कीच आपण बघूया. बघा मित्रांनो, महबूबला जितकं बघावं तितकं कमीच आहे. त्याची शरीररचना आहे ना मित्रांनो, ती खूप चांगली आहे आणि एक चांगल्या आजारातून आज तो बाहेर आहे. म्हणजे बघायला भेटेल तुम्हाला, एक मोठ्या संकटातून तो बाहेर निघून आलेला आहे आणि हड्ड गाजवतोय आता. इकडे बघा, या साईडला ज्ञानू दादा बसले आणि त्यांचे सर्व मित्र पण आहेत. कान्हा दादा नाही आला आता, थोड्या टायमामध्ये तो पण येईल. आणि रायबा पण आलेली आहे, त्यांच्या आज घरची गाडी पण कदाचित बघायला भेटेल आपल्याला जर झाली तर. पण पैरा वेगळा असणार आहे नक्की 100% असं मला वाटतंय. तर बघूया काय असणार आहे तो अनुमान. तुम्ही पण लावा, तुम्ही पण कमेंट करा काय होणार आहे नक्की. पण मित्रांनो, आज मथुर नाही दिसणार तुम्हाला या अड्ड्यामध्ये, पण मथुरची कमी भरून नक्कीच महबूब करणार आहे. मी या साईडला मित्रांनो तुम्ही बघू शकता तुर्भे गावचा वादल. नक्कीच हा वादल पण खूप चांगला आज या सीझनमध्ये काम करतोय. एक ही सीझन कोणी गाजवली तर नक्कीच आपण म्हणू शकतो वादल. आणि त्या दिवशी 3 फेऱ्यामध्ये पण तुम्हाला बघायला भेटला होता हे वादल.
लगेच लागा त्यामुळे जमलेल्या खाली. जे हनुमान प्रसन्न संजय शेठ, जे हनुमान प्रसन्न संजय शेठ वडवले यांना सोडलं आहे. गावदेवी प्रसन्न खरवई बदलापूर लागा लगेच त्याला जरा सहकार्य करा.
मित्रांनो बघा, सर्वांचा लाडका सूर्य आलेला आहे बोनिवली अड्ड्यामध्ये.
आणि गावदेवी प्रसन्न जान्हवी जान्हवी उमेश.
हा ये सर, नको राहू दे, तर नको काय मस्ती करू. येत धावले आता नको करू. तो बघ.
मित्रांनो, तुम्ही बघू शकतास वजीर गुड्डी रतन म्हात्रे. नक्कीच हा नाव ऐकला असेल तुम्ही. एक एक असं नाव आहे ज्या नावाला खूप सारी चर्चा आणि सोशल मीडियावर, म्हणजे गुड्डी रतन म्हात्रे आणि अड्ड्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला हा नाव नक्कीच बघायला भेटेल. आणि घरची गाडी असते त्यांची नेहमी, वजीर आणि मॅगी. आज मॅगी ना आला पण वजीर आलेला आहे आणि शेट पण येतात थोड्या टायमामध्ये, त्यांच्याशी बोलू आपण. इथे त्यांचे सहकारी बसलेत आणि हा एक वासरू आहे. तर मित्रांनो, सरदार, आज सरदार आणि वजीर आहे. बघूया कसं काय नियोजन असणार आहे.
Token number 241 Narendra Tukaram Gomare, token number 244 Pravin Virale, token number 248 Jayesh Gopal Patil, token number 262.
Rahul, या टोकन विषयी थोडी माहिती दे ना, कसं काय ते.
बघा, हा सभासद जो कार्ड आहे, अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणे रायगड मुंबई पालघर बैलप्रेमी सेवाभावी संस्था मुंबई, आपली जी संघटना आहे ती संघटना आता रजिस्ट्रेशन झालेली आहे. मागच्या 2.5-3 महिन्यापासून मी सांगतो की सभासद नोंदणी करून घ्या, सभासद नोंदणी करून घ्या. आता पुढे असं होणार आहे की ज्या गाड्या मालकाकडे सभासद नोंदणीचा हा स्मार्ट कार्ड नसेल त्या गाड्या मालकाला पुढे शर्यत करता येणार नाहीये. तुम्ही बघितला असेल, काल 2 दिवस अगोदर सन्माननीय नितीन आबा शेवाले आबांनी देखील एक चांगली बाईट दिली की आज मुंबईची संघटना चांगलं काम करते. एक महापूजा देखील झाली आपली त्या संघटनेच्या माध्यमातून. म्हणून जर अजून बऱ्याचशा गाड्या मालकांना माहिती नसेल, मला तर वाटतं सगळ्यांना माहिती असणं गरजेचं आहे. मागच्या 3 महिन्यापासून मी सांगतोय की सभासद नोंदणी, सभासद नोंदणी, सभासद नोंदणी करा. तर त्याच्या मागचं कारण असं आहे की आता संघटना रजिस्टर झालेली आहे आणि ज्यांच्याकडे नसेल हा स्मार्ट कार्ड, मग नंतर संघटनेने जर इकडनं निर्णय घेतला तर तुम्हाला गाडी पळवता येणार नाही. आणि सगळ्यांसाठी हा नियम आहे, छोटा गाड्या मालक असेल, मोठा गाडा मालक असेल, 1000 रुपये याची जी फी आहे आणि जे 1000 रुपये फी तुमच्या याची लाईफ टाईमची एकदाच आहे. आणि असं बऱ्याच गाड्या मालकांना कदाचित वाटलं असेल की स्मार्ट कार्ड तर छोटाच आहे, मग त्या सगळ्याचा तुम्हाला हिशोब हिशोब सगळा मिळणार आहे, याची काळजी करू नका. अजून जर कोणी बनवला नसेल तर या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी पुन्हा तुम्हाला आवर्जून सांगेल की आपण बनवून घ्या, हलक्यामध्ये घेऊ नका, नाही तर मग नसेल तर तुम्हाला गाडी खेळता येणार नाही.
आणि कंपल्सरी या घालूनच राहावं लागेल का अड्ड्यामध्ये आले?
ना असं काय नाही, एखाद्या वेळेस ह्याचा फायदा एक तुम्हाला सांगतो बघा, जो आपलं रजिस्ट्रेशन झाल्याच्यानंतर याच्यावरती आपला रजिस्ट्रेशन नंबर आहे, तुमचा एखाद्या दिवस कुठे अपघात म्हणा किंवा हाल नको, एखाद्या वेळेस एखादी अपघात म्हणा, एखादी गोष्ट म्हणा किंवा आपले पोलिसांनी पकडल्याच्या नंतर तिकडे बघतो बरेचसे प्रॉब्लेम होतात. आपण जरी आपला कार्ड दाखवला, आता सगळ्या गोष्टी आपल्या रिसर सुरू आहेत. आधी होतं, आधी आपल्याला परमिशन नव्हत्या किंवा बंदी होती, आता आपल्याकडे रिसर, आजचं पण मैदान बनवलं, सगळे रिसर होतोय आणि आपण सगळं लिगल करतोय, म्हणून हे पण गरजेचं आहे. हा तुमच्याकडे असेल तर तुम्ही अजून सेफ आहात. एक सभासद म्हणून आपल्या संघटनेचे सभासद तुम्ही झालेले आहात, हे दाखवता येतं तुम्हाला, म्हणून याचा फायदा आहे तुम्हाला भरपूर.
चालेल, धन्यवाद राहुल.
Thank you.